जबरदस्त डायरेक्टच दिसतात ना.
हा बघा, आता पिंजरे सगळे काढून घेतल्यात.
बघा इतके पिंजरे आहेत, पहिल्यांदाच इतके लावल्यात.
इथं.
तर बघा तिसरं पिंजरं वतून घेतलंय पिंकीने. मग इतके खेकडे आहेत, पोतच भरलंय डायरेक्ट. तर आता आहे ना सकाळचे 6 वाजल्यात, जवळजवळ आहे ना कंप्लीट 1 तास लागलाय आणि अजून सुद्धा आहे ना 20 एक मिनटं लागणार आहे इतक्या लांब जायचं अजून सुद्धा. तर इतक्या लांब पिंकीला सुद्धा नव्हतं माहिती, होतं का माहिती? नव्हतं माहिती, कारण तर आहे ना कालच्याला रोयदास आणि मी येऊन लावल्यात ह्या साईडला, तर दाखवायला काही जमलं नाही. इतक्या लांबून येऊन ना दोघा जणांनी आहे ना पिंजरे आणलेले आहेत, सगळे मिळून आहे ना 16 पिंजरे आहेत आणि पहिल्यांदा जितके लावल्यात आणि खेकडे सुद्धा आहे ना तशाच येऊ शकतात, इतके पिंजरे आहेत त्याच्यामुळं. तर बघू, आपल्या साईडला तर भेटतच ना अजिबातच खेकडे, तर त्याच्यामुळे ना डायरेक्टच दुसऱ्या तालुक्यामध्ये येऊन लावल्यात खेकड्यांचे पिंजरे, तर खेड तालुक्यामध्ये लावल्यात. तर बघू आता किती येतात. आणि आता आहे ना थोड्याच वेळामध्ये ना 20 एक मिनिटामध्ये ना पोहोचणार आहे आपण आणि अर्ध्या रस्त्यातच थांबलो आता. कंप्लीट 1 तास तर लागलाय आणि अजून सुद्धा ना पुढं 20 एक मिनिटं लागतील, मग जवळजवळ ना 1-1.5 तास तर झालंयच, होईनच जायला. तर चला तिकडंच भेटू आता. बघा या साईडचं इतकं जबरदस्त वातावरण आहे ना, या साईडला ना सगळे पक्षी आहेत, या साईडला ना मोर सुद्धा आहे ना तिकडं पुढं ओरडतात, मग आवाज तर येतोयच. हे बघा जबरदस्त डायरेक्ट लोकेशन. आणि अजून सुद्धा आहे ना बरंचसं पुढं जायचं आपल्याला तिकडं. तर चला येऊन पोहोचलोय बऱ्याच उशिरानंतर. आता आहे ना 6:30 वाजल्यात. तर इथंच आहे ना वाडा आहे शेतामधला, तिकडं बघा पलीकडच्या साईडला सगळी शेत आहेत. आणि इथनं आहे ना बारका जोर नाही त्यालाच लावल्यात खेकड्यांच्या पिंजऱ्या, इतके लावल्यात ना आजच्याला 16 लावल्यात सगळे. आणि ह्या ना गाडीवरती घेता पण यायचे ना, आता कसे तरी आहे ना घ्यायलाच लागणार आहे. आणि इतक्या लांब पण आहे. कालच्याला आहे ना रोयदास आणि मी आलतो, 2 गाडी घेऊन आलतो, तर आता एकाच गाडीवरती घ्यायचं आहे आणि ते पण पिंकी पण सोबत आहे. तर बघू कसं जमतंय. पहिलं तर पिंजरं घेऊ काढून आणि काय वेळेस आहे ना ते पण पळवतात, ते पहिलं तर बघायला लागणार आहे आपल्याला, आहेत का नाही, नाही का पिंकी. तर आता आहे ना इतक्यातच करतो आम्ही सुरुवात. पहिले तर खालच्या बाजूचे आणायच्यात काढून. चला आता चालू आहे पिंजरे काढायला आणि गाडी इथं लावली खाली, मग सोपं होईल त्या साईडने यायचं. आता इथं पूल पण आहे रस्त्याचा, त्याच्या खालच्या बाजूला बाकीचे लावल्यात 3-4 आणि तिथून आहे ना वरती लावल्यात. बऱ्याच लांब पण आलोय आणि भेटायलाच पाहिजे, तुम्हाला दाखवतो आता काय कसे भेटतात ते. तर चला आता चाललोय बघा, पिंकी पण गेली पुढं, तिकडं खाली बाकीचे लावल्यात ते आणू आपण पहिलं तर काढून.
झाड बघा एकदमच भारी दिसतात ना, कलर त्याला आहे ना फळं पण आल्यात हे बघा. तर माहिती तर नाही कशाचे झाड आहेत ते, पण हे बघा किती आहेत. हे बघा आम्ही आहे ना आता येऊन पोचलोय. हे बघा पाणी, इतकं पाणी. तर इथं वरती इथनं सुरुवात केली, तिथं पाहिलं जे तिथून आहे ना वरच्या बाजूला जायचं. आता पिंजरे आहे ना उचलेत उचलेत आणि जमा करू त्याच्यातले मग खेकडे एकदमच काढून दाखवते तुम्हाला. चल बरं पिंके, त्या साईडने वरतनं जायला लागणार आहे.
बघा इथं लावलाय वाटतं पिंजरा.
हे बघा इथं पाहायलाच लावलं आणि बघू आता किती खेकडे आल्यात.
आल्यात ना?
हा हा, तर पहिलाच पिंजरा आहे आणि इतके खेकडे आल्यात ना पिंके, डायरेक्ट आता तुम्हाला थोडं दाखवत आहे. पहिल्याच पिंजऱ्यामध्ये किती खेकडे आहेत त्या यावर जवळ. ह्या बघा,
किती आल्यात?
बघ ना इतक्या खेकडे आलात ना, इतक्या लांब येऊन असा फायदा झालाय ना जबरदस्त.
हा
डायरेक्टच दिसतात ना बघ किती आहेत, एकाच पिंजऱ्याच्या खेकडे आहेत ह्या.
हा, भरपूर खेकडे आल्यात.
आणि आता बघू सगळे किती आहेत, तरी सुद्धा थोडं तोडलंय सगळे. तर यांना उचकून नाही दाखवत तुम्हाला, आता एकदमच तिकडे वरती आहे ना काढून दाखवतोय सगळे झाल्याच्या नंतर काढून. पहिला जे त्याच्यामुळे दाखवलंय. आणि त्याच्यामध्ये आहे ना भरपूर खेकडे आलेत.
तर मला पण जायला लागन असंच.
आणि हे चिखल पण आहे, चालतंय ना पिंके?
हा आता येईन ना तशीच. बघा ह्यांना तर आता मजा आली.
आणि तुला
मला पण मजा तर वाटायला लागलीच, कारण की खेकडी अशी भेटले ना लय भारी.
बघ इथं दुसरा आहे, दुसरा इथं.
बघा आता तो काढून
आता ह्याच्यात
त्यात पण वाजत्यात.
हा
बघा किती वाजतात ना.
हा
तर ते तिकडं वरतीच काढून दाखवू ना.
तिकडंच वरती काढायचं. चला पाटा पाटा तिकडे बोल.
इथं पण आहे एक पिंजरा. बघा इथं गेल्यात काढायला.
आल्यात का?
हा आलं.
बघा ह्याच्यात पण आल्यात. हा वाजतात बघा, इथं पण लावलाय, जवळ जवळच लावल्यात ना.
हा जवळजवळ आवडलेले. याच्यामध्ये आला.
हा
आता पिशवी भरली, पिशव्या तिकडेच बाकीच्या वरती हातात घ्यायला लागणार आहे.
हा
आणि आता दाखवायला काही जमायचं नाही थोड्या वेळ. इथं आहे ना हातात घ्यायला लागणार आहे पिंकीला सुद्धा. 2-3 पिंजरे आहेत अजून आणि ते काढून घेऊ. तिकडे वरती पिशव्या भेटले ना तिकडे वरच्या बाजूला ठेवल्या बाकीच्या, मग दाखवते परत एकदा तुम्हाला. तर भेटल्यात आता या साईडला पिशव्या होत्या ना, सगळं भरून घेतल्यात. हे बघा 3 पिशव्या झाल्यात आणि अजून सुद्धा ह्याच्यात आहे ना 2 आणि 6 तर 9 आणि इथं 10 आहेत. आणि अजून सुद्धा आहे ना 6 तिकडे वरती बाकी आहेत, ते काढून आणायच्यात. पहिला ह्यो काढून घेऊ आपण. ह्यो बघा इथं लावलंय. आता ह्याच्यामध्ये बघू, ह्याच्यामध्ये सुद्धा ना आवाज येतोय बघा. तर आता वरचे पण 6 आहेत ना, ते आणू काढून पिंके नाही का. आता बाकीचे 6 लावल्यात ना, वरच्या बाजूला जायचं डायरेक्ट, त्या साईडने ना काढीत आणू आपण. सगळे 16 आहेत. आता बघू एखादा त्याच्यातला चुकला नाही पाहिजे, कारण तरी ना रोहिदासने आणि मी लावल्यात. तर बघू आता त्याने त्यांच्या साईडला लावल्यात.
ते गेल्यात तिकडं वरच्या साईडला, पिंजरे काढत आल्यात बघा. पक्षी बघा पिवळे कलरचा आहे, दोन कलरचा. लय लांब आलोय ना आपण.
2 ह्याच्यामध्ये भेटल्या आणि एक आहे ना एक फेल गेला.
अजून किती आहे? 3 आहे ना.
अजून 3 असतील. चल खाली तिकडं
चला
दर घे ह्यो.
लय जड लागतोय.
हा हा
यात आल्यात खेकडी ना. बघा आता पिंजरे सगळे काढून घेतल्यात इथं,
बघा इतके पिंजरे आहेत, पहिल्यांदाच इतके लावल्यात.
आणि लय लांब आलोय आम्ही.
हा
पिंजरे बघा किती आहे.
त्याच्यातले आहे ना सगळे ना आता 16 आहेत. बघू 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15, 15 दिसतात.
आणि एक कुठं गेला मग? इसरला असन कुठं तरी.
एक राहिलाय.
एक राहिला आता.
हा, जा शोधून आणा आता, तुम्हाला असं माहीत.
आता बघायला लागणार आहे.
बघा आता पिंजरा शोधायला गेल्यात तर आता सापड.
इथं आहे ना इथं
हा आणा मग आता.
राहिला असता.
बघा तिथं एक पिंजरा राहिला असता, तो तर बघितलाच नाही त्यांनी. बघा एक पिंजरा राहिलेला, तो आणला शोधून, तर राहिला असता ना.
हा तरी मोजलेच असते ना आपण, सगळे 16 लावलेले ना,
हा तरी बोलत होते तुम्ही, आहे का बरं तेवढा.
त्याच्यामध्ये आहेत खेकडे थोडे.
बघा यो राहिलेला पिंजरा, तो पण नवीनच आहे.
तर आता आहे ना सगळे खेकडे घेऊ काढून आपण. याच्यामध्ये जास्त आहेत,
हा वाचतात ना,
हे बघा किती आहेत.
भरलाय अर्धा.
हा भरलाय ना.
हा खाली गेली बघा.
हा ते पकडायला लागणार आहे आपल्याला. आणते का पकडून ते?
बघा पकडली,
टाक, थांब धरून टाक. मोठी होती एक, हा लय मोठी होती.
मोठी होती ना.
याच्यात पण मोठ्या मोठ्या आहेत पिंके, हे बघ.
हा चांगले आले त्याच्यात ना, नसते मोठे मोठे आहे.
हा नुसते मोठे मोठे आहेत.
बघ कशी खेकडी लय बाहेर पळत्यात त्या.
हा अजून सुद्धा आहे त्याच्यामध्ये.
बघा सगळे आता चांगले खेकडे आलते.
फक्त 2-3 फेल गेले डायरेक्टच त्याच्यामध्ये ना, अजिबातच नाही आले.
हा
पण दुसऱ्या ह्याच्यामध्ये ना सगळ्या ह्याच्यामध्ये भरपूर आले खेकडे नाही का.
हा
अजून एक बाकी राहिलंय, यो
घ्या काढून.
शेवटचा राहिलाय.
बघा शेवटचा पिंजरा.
हे बघा खेकडेचे पिंजरे भरलेले आणि या साईडला रिकामे आहे बघा.
तर आता ना सगळं उरकलंय, सगळ्यांना खेकडी सुद्धा ना जमा केल्या. बराच उशीर लागला कारण तर पिंजरेच तितके होते आणि खेकडी सुद्धा ना भरपूर सापडल्यात. तर आता ना पिंकी बघा भरून घेते पिंजरे आणि गाडीवरती आता ना घ्यायला प्रॉब्लेम येणार आहे. बघू आता कसं तरी आहे ना बांधून घ्यायला लागणार आहे. काय याचे ना 8च बसतात, तर डायरेक्टच 16 आहेत पिंजरे, निम्म्याला निम्मे आहेत. तर आता ते घ्यायच्यात. आता बघू कसं काय होतंय. एका पिशव्यामध्ये ना कमीत कमी 5 आपल्याला भरायला लागणार आहे. 4 बसतात पण 5 आपल्याला ठेवायला लागणार आहे आणि बाकी ना बांधून घ्यायला लागणार आहे. पिंकी भरून घेते आता. खेकडींचा सुद्धा आहे ना एक पिशवी फुल भरणार आहे. इतक्या खेकड्यांच्या पिंजरे झाले 4.
का असं घेतलंय बांधून. आता
किती झाले मग, एक पिशवी हातात आहे.
एक पिशवी राहिली, तर आता मी हातात घेणार आहे ती.
हे बघा, हे अशा इकडे 2 पिशवी आहेत या साईडला.
हा, त्या साईडला 2 आहे, या साईडला एकच आहे.
हा
तर असं घेतलंय. तर चला.
बघ इतके पिंजरे आहेत. आणि आता आहे ना घरी जायला 1.5 तासाच्या जास्त लागणार आहे.
<laughs>
आता हळू जायला लागणार आहे आपल्याला, तर 2 तास धरूनच चालायचं.
हा,
2 तास लागणार आहे घरी जायला. आणि खेकडी सुद्धा आहे ना भरपूर सापडल्यात इतक्या लांब येऊन, तर तरी सुद्धा ना 3 तर फेल गेले ना, तर अजून सुद्धा एक पिंजरा वाढला असता. इतके खेकडे भेटले असते.
5 भेटले असते ना.
हा 5 भेटले. आणि 5 पिंजऱ्यामध्ये ना खेकडे ना पिशवीमध्ये वाचले ना तर एकदमच जास्त दिसतील. ते वेळेस सुद्धा आहे ना तुम्हाला दाखवतोय. आणि जमलंच तर मार्केटला आहे ना विकता वेळेस सुद्धा दाखवतोय तुम्हाला. माझ्या येणार आजच्याला तर व्हिडिओ आहे ना बघतच राहा. घरी जायचंय पहिला तर. तर हे बघा आता आहे ना पिंकी बसते आणि ते त्याच्या मांडीवरती एक पिशवी द्यायची. आता इथं आहे खाली, ते मी उचलून देतो आता. गाडीवर तर बसले बसले ना पिंके, दर घे.
हा,
हे बघा पिशवी. आणि हे असं झालंय वजन. आता वजन तर नाही, हलकेच असतात, फक्त खेकडींचं वजन असतंय. तर चला आता घरी. तर बघा घरी सुद्धा येऊन पोहोचलोय आणि आता आहे ना पिंकी पिशव्या सोडायला लागल्या. तर आता मी सुद्धा ना सोडून घेतो. बांधून आणल्यात पिंजरे, रस्सी सुद्धा यानं घेतलेली. तर चला सोडतो आता. तर आता आहे ना सगळे पिंजरे सुद्धा आहे ना काढून घेतल्यात. तर इथं ठेवलं सगळे, हे बघा इथं. तर हे 4 आणलेले आहेत त्या साईडने आपण, आणि हे आहे ना हे आईने आणलेलं आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा आहे ना भरपूर खेकडे आहेत आणि ह्याच्यामध्ये थोडे कमी आहेत, पण हे 3 फुल आहेत, मग 4 सगळे आहे ना फुल आहेत. तर बघा आजच्याला इतक्या पिंजरे आणल्यात खेकड्यांचे भरून. तर पिशवीमध्ये वतले ना तर एकदमच जास्त दिसतील खेकडे. आणि दाखवतो तुम्हाला आहे ना थोड्या वेळाने. आता आहे ना खेकडे वतून घ्यायच्यात, तुम्हाला दाखवते आता. बघू आता किती होत्या सगळ्या ना. ह्या 3 वाटायच्यात अजून. ह्या बघा ह्या आहेत ना एक पिंजऱ्यामधल्या खेकडे आहेत ह्या, आणि बऱ्याचशा झाल्यात बघा एकच ह्याच्यामधल्या.
तर बघा तिसरं पिंजरं वतून घेतलंय पिंकीने, मी सुरुवात केली आताच. ह्या बघा इतक्या झाल्यात आणि अजून सुद्धा ना एक बाकी आहे.
होतो.
ह्या बघा इतक्या खेकडे झाल्यात जबरदस्त डायरेक्टच. आणि कलर इतका काळा आहे ना खेकड्यांचा. ह्या बघा बांध बरं तोंड. आता हे ना तोंड पण त्याला बांधायला लागणार आहे, त्याच्यामुळे ना तो काही पिंजरा वतत नाही. अजून सुद्धा ना एक बाकी आहे ह्यो. हे तुम्हाला ना असं खोलून दाखवते. खोल बरं पिंके. ह्या बघा इतक्या झाल्यात, डायरेक्टच पोत भरलंय बघा. जवळजवळ आहे ना कमीत कमी 8 किलो तर नक्कीच असणार आहेत, 8 ते 10 किलोपर्यंत. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा आहे ना 3-1 किलो असतील. ह्या बघा या सुद्धा आहे ना मोठ्या मोठ्या आहेत खेकडे. ह्या आईने आणल्यात जवळूनच आपल्या. नाही 4 पिंजरे होते ना सगळे.
ते वतून घेतले चारे पिंजरे आणि एक राहिला इथं.
हा 4 पिंजरे वतून घेतल्यात, इतक्या झाल्यात, एक राहिला अजून, तो पण वातानंतर. आणि पिंक्या तुला संपवता येते ना खेकडे मार्केटला?
हा, जाऊ ना आम्ही आता.
रोजच जाते. आणि पिंकीला तर काय प्रॅक्टिसच आहे, पण आचार्य ना खेकडे बऱ्याचशे आहेत, त्याच्यामुळे ना आई पण संग जाईन.
त्याकडे सांगा खेकड गेलाय तिकडे एक हा त्यात.
खेकड गेलाय ना. तर बघा तिकडे ना आईने आता खेकडे सुद्धा ना वतून घेतल्यात. तर आता आहे ना गिराईक सुद्धा आलंय 2 किलो पायन सकाळ सकाळ. तर आता आहे ना मोडून द्यायच्यात, तर दाखवतोच तुम्हाला आता. तर हे बघा आता आहे ना पिंकी तोडायला लागली खेकडे. 2 किलो पायन पिंकी, 1-1 किलो कर नाही तर.
एक एक किलो कर.
हा एकदमच मोठ्या मोठ्या खेकडे आहेत बघा. आणि टपामध्ये वाचल्यात तर बघा कशा दिसतात, एकदमच भारी. असं पाणी त्याच्यामध्ये वतून घेतलं ना तर अजिबातच अशा पळत नाही.
एक एक मोठे मोठे पकड, मोठे पकड.
पण आपल्याला काय होतंय मार्केटला काय अशा घ्यायला जमत नाही, पिशवीच घ्यायला लागते एकदमच.
2 किलो ते सगळीच बसतील.
सगळेच बसते.
मग जास्त.
जास्त आहेत ते, जास्त होते ना एखाद्या वेळेस. 3 किलो होते ते सगळे एखाद्या वेळेस.
1 किलो झालं.
हे जे 1 किलो झाले ना आता. 5-6 बसले ना.
मोडता का तुम्ही पण?
मोड ना अजून. अजून एक लागेल.
द्या द्या त्यांच्याकडे द्या. बघा झाल्या 2 किलो आणि दोन ठिकाणी अशा घेतल्यात बघा, दोन ठिकाणी. तर संपल्यात 2 किलो दिल्यात गिरायकाला खेकडे जवळजवळ, आणि 2 किलो तर संपल्यात. जे एक पिंजरा होता ना तो सगळा आहे ना संपलाय पूर्ण. तरी सुद्धा आहे ना किती असतील पिंके? अर्धा 1 किलो असतील का?
अर्धा किलो जास्त येते. 1 किलो आहे.
हा, 1 किलोच्या आसपास असतील अजून सुद्धा. तर चला 2 किलो आहे ना सकाळ सकाळ तर संपल्यातच. आणि अजून सुद्धा आहे ना थोड्या वेळाने मार्केटला जायचंय. तर आता थोड्या वेळाने जासान ना पिंके मार्केटला, दुपारच्या 2-2:30 जासान ना?
हा, 2-2.5ला.
हा, भरपूर खेकडे आजच्याला.
खेकडे आहे म्हणल्यावरती आज लवकर जायला लागेल.
तर रविवार पण आहे आज आणि खेकडे सुद्धा आहे ना बऱ्याचशा भेटल्यात आजच्याला. तर एक तर पिंजरा संपलाय, मग त्याच्यामध्ये अजून सुद्धा आहे ना 1 किलोच्या आसपास आहेतच. तर आता आहे ना मार्केटला सुद्धा येऊन पोहोचलोय आणि आई आणि पिंकी आहे ना अगोदरच आल्यात. तर आता आहे ना बघा मागं गिराईक सुद्धा आहे ना भरपूर आहे आणि आता 3 वाजल्यात आणि इथून पुढे ना गिराईक जास्त वाढणार आहे. तर आता दाखवते तुम्हाला खेकडे. तर हे बघा इकडं पण खेकडे आहेत त्या पलीकडच्या साईडला आणि इथं आमच्या खेकडे आहेत. तर तुम्हाला आहे ना जवळून दाखवतोय.
तो मटण.
हे बघा आता आहे ना जिवंतच काढायच्यात वाटतं, मग अखंडच. हे पिंके किती घेतले? 1 किलो ना. आणि आता आहे ना खेकड्यांचा रेट 400 ते 500 रुपये किलो जातात आता. 500 रुपये किलो ना बघा, 500 रुपये किलो खेकडे जातात आणि एकदम मोठ्या साईजचे आहेत ना त्याच्यामुळं. या साईडला सुद्धा बघा, या साईडच्या तर संपल्यात. आणि मासे अजून तर आले नाही, पण खेकडेला बघा गिराईक जास्त आहे माशापेक्षा. तर मासे तिथं थोडे आहेत. आणि बघा तिथं आहे ना एक मरळ सुद्धा आहे, मरळ आहे आणि एक निर्गल मासा आहे. तिकडं सुद्धा आहे ना खेकडे मोडतात. आणि बघा ह्याच्यात सुद्धा अजून बरेचसे खेकडे आहेत.
तर ही बघा आमची खेकडी आणि एकदमच मोठ्या साईजचे पण आहेत आणि काळे जर आहेत नाही का पिंके?
हा.
हे बघा, ह्या अशा खेकडे आहेत जबरदस्त डायरेक्टच. बघा तिथं आहे ना रोयदासने मासे आणलेले आहेत, चिलापी सुद्धा आहे. हे बघा कवडं सुद्धा आहे ना अजून जिवंत आहे बघा, जिवंत आहे आता.
नाही, हे तेवढ्याच आहे. नीट कापा ना.
तर आहे ना आता आई मासे कापते, तुम्हाला दाखवतो पलीकडच्या साईडने. एकदम जिवंत आहेत आणि आताच पकडून आणल्यात रोयदासच्या नदीवरती, त्याने आहे ना पकडून दिल्यात मासे. या मोठ्या चिलापीचे आहे ना एकदमच भारी पीस पाडणार आहे. हे बघा चिलापीचे पीस बघा एकदमच भारी आणि पातळ बनवलं ते एकदमच बघा जबरदस्त डायरेक्टच. आणि बाकी इतक्या चिलापी आहेत. बघा खेकडे सुद्धा आहे ना संपायला लागल्यात आणि जास्त गिरायक आहे ना खेकडेला जे बघा ते बघा खेकडे. आणि इथं सुद्धा आहे ना बघा घेतल्यात या साईडला सुद्धा आहे ना लोक खेकडेसाठीच थांबल्यात बरीचशी लोक. तर आता आहे ना खेकडे सगळे ना पूर्ण संपून जाणार आहे, कारण तर आहे ना आजच्याला मार्केटला खेकडे कमी आहेत आणि गिराईक जास्त आहे. आणि आता आहे ना 3, 3:15 वाजलेत आणि इथून पुढे ना अजून सुद्धा जास्त गिराईक वाढणार आहे. 4च्या टायमिंगमध्ये ना इतकं गिराईक वाढतंय ना तर भरपूर गिराईक येणार आहे. तर पाऊस सुद्धा त्याच्यामध्ये आलाय या साईडला. तर आहे बघा थांबायला सुद्धा आहे ना झाड आहे इथं, त्याच्यामुळे लोक थांबल्यात आणि पाऊस आता जोरातच आलाय. तर आता इथून पुढे काही जास्त दाखवायला जमायचं नाही. तर चला, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.